नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महाराष्ट्रात या योजनेला कोट्यावधी महिलांनी प्रतिसाद दिला. असं म्हटलं जातं की महायुतीचं सरकार विजयी होण्यात या योजनेने अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. वेळोवेळी या योजनेचा गैरफायदा कोणी कोणी कसा कसा घेतला याची चर्चा कानावर पडते. उबाठा सेनेच्या कोणीतरी आरोप केला की काही पुरुषांनी स्त्री म्हणून या योजनेसाठी नोंदणी केली आणि फायदा मिळवला. अर्थातच या योजनेला जेमतेम काही महिने, 6 महिने झाले असल्यामुळे आता शोधकाम, त्याची मोहीम सुरू आहे. पण तुम्हाला काय वाटलं, ही काही लाडकी बहीण काय फक्त आपल्याकडेच असते असं नाही. अमेरिकेत तर लाडके खापर पणजी आणि खापर पणजोबा अशी योजना चालू असल्याचं आज लक्षात आलं. आज म्हणजे तिथल्या काल म्हणजे 4 मार्च रोजी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी State of the Union Address, म्हणजे त्यांच्या जसं आपल्याकडे राज्यपालांचं किंवा राष्ट्रपतींचं अभिभाषण असतं तसं तिथल्या सिनेट आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे प्रतिनिधीगृह यांच्या संयुक्त सभेपुढे अमेरिकेचे अध्यक्ष साधारणतः वर्षातनं एकदा भाषण करतात. 5 वर्षांनी हे भाषण पुन्हा होतं, कारण गेली 4 वर्ष जो बायडन होतं. आणि या काळात या या म्हणजे गेल्या 5 वर्षात अमेरिकेत खूप मोठे बदल झाले. डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यावर त्यांनी जो काही धडाका लावलेला आहे त्यात गेल्या 1.25 महिन्यात त्यांनी काय काय केलं याची यादी त्यांनी वाचून दाखवली. आणि ती यादी वाचताना एका प्रकारे अमेरिकेत लाडके खापर पणजी खापर पणजोबा, ते म्हणलं काय खापर पणजी खापर पणजोबा, तर डोनाल्ड ट्रम्प यांच्याच भाषणाचा संदर्भ घेऊन, म्हणजे आपल्याकडे जी वृद्धांना पेन्शन योजना असते किंवा त्यांना काही सरकार पैसे देतं कारण त्यांचं स्वतःचं उत्पन्न नसतं आणि मग त्यांना म्हातारपणी जगायला थोडीशी मदत व्हावी म्हणून सरकार त्यांना काहीतरी पैसे देतं. अमेरिकेत जेव्हा इलॉन मस्क आणि त्याच्या सहकाऱ्यांनी या सगळ्या सोशल सिक्युरिटीचा धांडोळा घेतला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अमेरिकेत 47 लाख लोकांचं वय, ज्यांना सरकारकडनं पैसे मिळत आहेत, 47 लाख लोकांचं वय 100 ते 109 वर्ष आहे.
म्हणजे असू शकतं ना, 33 कोटी लोकसंख्या आहे, 47 लाख काही फार मोठा आकडा नाही आहे, असू शकतं. बरं, इथेच हा आकडा थांबत नाही. 36 लाख लोक 110 ते 119 वयाचे आहेत आणि ज्यांना अमेरिकेचं सरकार दर महिन्याला पेन्शन किंवा काही पैसे पाठवतं. 34,70,000 लोकांचं वय 120 ते 129 एवढं आहे. 39 लाख लोकांचं वय अमेरिकेत 130 ते 139 एवढं आहे. 35 लाख लोकांचं वय 140 ते 149 आहे. म्हणजे 149 वयाच्या माणसालाही जो कागदावर अमेरिका सरकार पुढे आहे त्याला अमेरिका पैसे देतं, पेन्शन देतं. 150 तर खूप मोठा आकडा झाला ना, पण इथे थांबत नाही. 13 लाख लोक अमेरिकेत 150 ते 159 वयाचे आहेत. म्हणजे बोलता बोलता डोनाल्ड ट्रम्प ते बॉबी केनेडी, रॉबर्ट केनेडी त्यांना म्हणाले, बॉबी मला माहिती नव्हतं आपल्या देशात एवढे लोक, एवढे दणदणीत आरोग्य असलेले लोक आहेत की 150 वर्षाचे झाले तरी पेन्शन घेत आहेत. बरं, हा आकडा इथेच थांबत नाहीये. गंमत बघा, म्हणजे आता मी तुम्हाला 150 ते 160 वयोगटातल्या लोकांची नावं, 13 लाख लोक 150 ते 159 वयाचे आहेत. 1,30,000 लोक आहेत ज्यांचं वय 160 पेक्षा जास्त आहे. 1039 लोक आहेत ज्यांचं वय 220 ते 229, म्हणजे कागदोपत्री त्यांचं वय 220च्या पलीकडे आहे, 1000हून जास्त लोकांचं, आणि त्यांना अमेरिकन सरकार पेन्शन देत आहे. सगळ्यात गंमत म्हणजे, सगळ्यात मोठी गंमत म्हणजे एक माणूस असा आहे की ज्याचं वय 240 ते 249 या कॅटेगरीतलं आहे आणि एक माणूस अमेरिकेत 360 वर्षाचा आहे आणि तो पेन्शन घेतोय अमेरिकेच्या आयुष्यापेक्षा, म्हणजे अमेरिका हा देश स्थापन झाला त्याच्यापेक्षा 100 वर्ष म्हातारा हा माणूस आहे. म्हणजे त्याला खापर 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 पणजोबा म्हणावं का? पण अमेरिकेच्या सरकारकडून कोट्यावधी अब्जावधी डॉलर्सची खिरापत वाटली जाते आणि तो आकडा इलॉन मस्कनी आणि त्याच्या सहकाऱ्यांनी बाहेर काढला. केवळ हाच आकडा नाही, आणखीन जे आकडे ट्रम्प यांनी आपल्या भाषणात दिले त्याच्यामुळे पुरोगाम्यांची कातडी पार सोलवटली गेली. म्हणजे कशा प्रकारे अमेरिकेत उधळपट्टी चालू आहे. जे मगाशी USAID मागे त्याच्यावर बंदी घाल, त्याचा जे निधी आहे तो थांबवण्यात आला, त्याच्याशी संदर्भात ही आकडेवारी आहे. आणि ती आकडेवारी पण बाय the way हा याची बेरीज करून मला बघू ते किती किती आकडा आहे. म्हणजे 34 लाख आणि 39 लाख आणि 35 लाख म्हणजे जवळजवळ 1 कोटी इथेच झाले. म्हणजे जवळजवळ 1.25 ते 1.5 कोटी लोकांचं वय अमेरिकेत 100च्या वरती आहे. कल्पना करा, एवढे पैसे तिथे दिले जात आहेत. त्याच्यात त्यांनी सांगितलं की बाकीच्या पैशाचा हिशोब कसा केला गेला, म्हणजे ते त्यांनी सांगितलं.
22 अब्ज डॉलर जे बेकायदेशीर लोक अमेरिकेत घुसलेले आहेत, म्हणजे आपल्याकडे जसे रोहिंगे घुसलेत तसे तिथे घुसलेत, त्या बेकायदेशीर लोकांना घरं आणि गाड्या देण्यासाठी 22 अब्ज डॉलरचा खर्च करण्यात आला किंवा राखून ठेवण्यात आले. 4.5 कोटी डॉलर्स म्यानमारमध्ये सर्वसमावेशकता म्हणजे डायव्हर्सिटी, इक्विटी आणि इन्क्लुजन याची शिकवणी म्यानमारमध्ये देण्यासाठी, हे त्याच्यासाठी नाही आहेत, हे सत्तांतर घडवून आणण्यासाठी आहेत. तिथे ख्रिस्ती राज्य अमेरिकेला स्थापन करायचे, त्याच्यासाठी हे बहुधा पैसे असतील. पण कागदोपत्री 4.5 कोटी रुपये डॉलर, 4.5 म्हणजे 8 चौक 32, 300, 350 कोटी झाले. म्यानमारमध्ये तर त्यांना ते चाट म्हणून म्हणतात. मी जेव्हा गेलेलो म्यानमारमध्ये तेव्हा काहीतरी एक चाट $1 म्हणजे 12,500-13,000 त्यांचे चाट असं होतं. मग हे म्हणजे 300 गुणिले 12.5, आता तर किती हजार आहे कल्पना नाही, पण एवढा खर्च तेव्हा केला गेला. 4 कोटी डॉलर हे असेच जे घुसलेले लोक आहेत त्यांच्या गोष्टी, त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी. नंतर 80 लाख डॉलर हे LGBTQ, समलैंगिक आणि तृतीय लिंगी आणि असे जे सगळे आहेत त्यांना आफ्रिकेतला लेसोथो या देशात या लोकांचे हक्क पुढे करण्यासाठी 80 लाख डॉलर खर्च करण्यात आले. 6 कोटी डॉलर हे ॲफ्रो कॅरेबियन देश म्हणजे सगळे वेस्ट इंडिजचे देश आहेत, तिथे जे मूळ निवासी येतात, तर तिथले मूळ निवासी पुन्हा कोण आहेत, कारण ते आफ्रिकन लोक ते आफ्रिकेतनं आणले गेले तिकडे, जे कृष्णवर्णी आहेत, भारतीय लोक तिकडे आणलेले आहेत, पण तिथल्या मूळ निवासी लोकांचे हक्क आणि या सगळ्यासाठी 6 कोटी डॉलर खर्च करण्यात आले. 80 लाख डॉलर, 80 लाख डॉलर तृतीय लिंगी, म्हणजे आपल्याकडे हिजडा, छक्का असा शब्द वापरतात, असे उंदीर तयार करण्यासाठी प्रयोगशाळेत 80 लाख डॉलर अमेरिकेने खर्च केले. म्हणजे हे आकडे ऐकून आपल्याला धक्का बसेल. मॉल्दोवामध्ये 3 कोटीहून जास्त डॉलर डाव्या विचारसरणीला पाठिंबा देण्यासाठी. मोझांबिक म्हणजे पुरुषांची नसबंदी करण्यासाठी 1 कोटी डॉलर खर्च करण्यात आले. नंतर 2 कोटी डॉलर अरब सिस्मी स्ट्रीट म्हणजे काय मला ते काय कळलं नाही, ते करण्यासाठी खर्च करण्यात आले. आणि अशा प्रकारे कोट्यावधी डॉलरची अमेरिकेने उधळण केलेली आहे. माशांचं मॉनिटरिंग करण्यासाठी पुन्हा कोट्यावधी डॉलर, लायबेरियामध्ये मतदारांमध्ये आत्मविश्वास जागृत करण्यासाठी कोट्यावधी डॉलर. बाकी ही यादी मोठी आहे, त्याच्याबद्दल मी सांगत नाही, पण सांगायचा मुद्दा हा की अशा प्रकारची उधळपट्टी अमेरिकेत चालू होती, पण तिथे डोजच्या निमित्ताने डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सीच्या नावाने किमान त्याला चाप लावण्यात आलेला आहे. आपल्याकडे नरेंद्र मोदींनी पंतप्रधान झाल्यावर मिनिमम गव्हर्नमेंट मॅक्झिमम गव्हर्नन्सचा नारा दिला होता. त्यानुसार त्यांनी अनेक सुधारणा केल्या, पण गेल्या वर्ष 2 वर्षापूर्वी त्यांना जो चाप बसला, का बसला माहिती नाही. दिल्लीतल्या निवडणुका असतील, हे जे रेवडी वाटपाच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली होती ती अचानक त्यांनी सौम्य केली, कारण त्यांच्या लक्षात आलं की भारतीय लोक, खास करून दिल्लीचे लोक रेवडी वाटल्याशिवाय हालतच नाहीत आणि त्यामुळे जोरदार रेवडी वाटप कार्यक्रम सुरू झाला, जो आत्ताच्या म्हणजे त्याला काही विरोध करायचं कारण नाही. या रेवड्या वाटूनच नरेंद्र मोदींचं सरकार 240 जागा भाजपला मिळाल्या आणि NDAचं 300हून जास्त जागा निवडून आल्या. आणि त्यामुळे जर त्या रेवड्या वाटल्या नसत्या तर आज आपल्याला राहुल गांधी पंतप्रधान आणि संजय राऊत संरक्षण मंत्री वगैरे दिसले असते, सांगता येत नाही काही. त्यामुळे या रेवड्या वाटल्या तर काही त्याच्यात चुकीचं नाही असं मी म्हणतोय, पण निदान ज्या रेवड्या वाटलेत त्या ज्यांना मिळायच्या आहेत त्यांच्यापर्यंत त्या पोचल्या पाहिजेत आणि पुढे जाऊन जे सरकारला मतदान करतात त्यांनाही काहीतरी फायदे मिळाले पाहिजेत, नाहीतर जे मतदान करत नाहीत त्यांनाच रेवड्या वाटायचं, त्यांनाच मोफत घरं द्यायचं. म्हणजे सोलापूरला तर ती घरकुल योजनेत टाळ्या पण वाजवत नव्हते मोफत घरं दिली तरी. म्हणजे जे असं यांच्या डोक्यात आहे की काय जे पसमंदा लोकांना ते आपल्याला मतदान करतील. आता परवा ऐकलं नरेंद्र मोदींनी काहीतरी ते सुफी सुफी म्हणजे औरंगजेब पण सुफीच होता बाय the way, पण सुफी विचारधारेला कोणीतरी म्हणतात नाही याच्या मागे एक मास्टर स्ट्रोक आहे. तो मास्टर स्ट्रोक काय आहे तर म्हणे अशी जे आपल्याला मतं देत नाहीत किमान त्यांची एक गठ्ठा मतं जाऊ नयेत याच्यासाठी हा मास्टर स्ट्रोक आहे. असेलही, मला काही मास्टर स्ट्रोक वगैरे कळत नाही, पण ते पसमंदा झाल्यावर आता सुफी विचारसरणीच्या प्रमोशनसाठी काहीतरी त्या कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी झाले होते. मी काही राजकीय विश्लेषक म्हणजे या सगळ्यांनी एवढा मोठा राजकीय विश्लेषक नाही आणि त्यामुळे निवडणुका जिंकण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतात हे कदाचित मला एवढं कळत नसेल, पण अमेरिकेत जे चालू आहे ते बघून असं वाटतं की आपल्याकडे जर अशा प्रकारे कुठल्याही रेवडी वाटप योजनेची जर उधळपट्टी होत असेल, आपल्याकडे ती शक्यता बऱ्यापैकी कमी आहे, कारण आपल्याकडे जे त्याला डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतात, आधार कार्ड, जनधन खातं आणि या सगळ्या गोष्टी, पण या गोष्टींचं हे झालं पाहिजे. सरकारी आकड्यानुसार महाराष्ट्रात विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची संख्या अशी कोट्यावधी आहे की ज्याचा आकडा हिशोब केला तर तो महाराष्ट्राच्या लोकसंख्येपेक्षा जास्त शेतकरी होतील ते. अशा गोष्टी जाणवतात, पण जसंही म्हणलं की मी काय आरोप करू शकत नाही, कारण आरोप करायला पुरेसा पुरावा लागतो, पण अशा गोष्टी जाणवतात. आणि सध्याच्या जागतिक परिस्थितीमध्ये प्रत्येक रुपया, प्रत्येक डॉलर महत्त्वाचा आहे, कारण सगळे जग हेलकावे खात आहे आणि त्यामुळे अशा गोष्टींवर पैसा खर्च करून त्याचा काही फायदा होणार नाही आहे. आणि जो पैसा लाभार्थ्यांपर्यंत पोचत नाही किंवा पोचला तरी लाभार्थी तुम्हाला मतं देणार नाही आहेत, असा पैसा विनियोग करताना चार वेळा विचार करण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.